तालुक्यातील एकाच आठवड्यात घडल्या दोन वेगवेगळ्या अत्याचाराच्या घटना. अल्पवयीन मुलीसोबत अत्याचारा घडल्याची घटना. GCITIZEN NEWS Gangakhed बस स्थानक परिसरातील वादग्रस्त आनंद लॉज ही सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची असून या ठिकाणी अश्लील प्रकार ही नित्याची बाब ठरलेली. याबाबत पोलीस प्रशासनास पूर्णपणे माहिती असताना सुद्धा याकडे सातत्याने दुर्लक्ष होताना दिसत आहे. सदरील आनंद लॉज आणि अश्लील कृत्ये हे समीकरणच आहे. आनंद लॉज येथे 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात शुक्रवार रोजी दुपारच्या दरम्यान घडली असता प्रकरणी गंगाखेड पोलिसांनी आरोपीस गजाआड करून न्यायालयात हजर केले असता आरोपीस 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. शहरात वाढती गुन्हेगारी व पोलिसाचा धाक संपुष्टात आल्याने शहरातील कायदा सुव्यवस्था कोलमडलेली स्पष्ट होत आहे. शहरापासून जवळच असलेल्या गावातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी शहरातील शाळेत शिक्षणासाठी दररोज येत होती. शुक्रवार रोजी दुपारच्या दरम्यान शहरातील श्याम लेवडे तरुणाने तिला फोन करून बसस्थानक परिसरातील आनंद लॉज येथे नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याने तिचा रक्तस्राव होऊन या घटनेत अल्पवयीन मुलगी बेहोश झाली असता या तरुणाने तिला खाजगी रुग्णालयात नेले असता प्रकार वेगळा असल्याने तिला ग्रामीण रुग्णालयात नेण्याचा सल्ला देण्यात आल्याने त्याच अवस्थेत तिला ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती ग्रामीण रुग्णालयाने पोलिसांना दिली तर मुलीचे आजोबा तिला गावाकडे नेण्यासाठी आले असता नात रुग्णालयात दाखल असल्याचे कळताच धाव घेतली असता सदरील प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने आरोपीस गजाआड करण्यात आले. मुलीवर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात उपचार निरीक्षक वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लोणीकर हे करीत आहेत.